नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. बघू शकता मित्रांनो, आज आहे वार शनिवार. शनिवारचा असतो गंगाखेड बैल बाजार. दर शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरतो मित्रांनो. बघू शकता मोठ्या प्रमाणात बाजार भरला मित्रांनो. जसं जसं पाऊस काळ मिरूप जवळ येते तसं तसं मित्रांनो किमतीत अजून जास्त प्रमाणात वाढ होत चाललेली मित्रांनो. बैलाच्या गोरे तुरळकप्रमाणे बाजारात येतात मित्रांनो. बैलाचं प्रमाण जास्त बाजारात येतं वाढलेलं बघू शकता. नजर जाईपर्यंत तिथपर्यंत बाजार भरलेला आहे मित्रांनो. बघून घ्या, पूर्णतः कलरमध्ये या बाजारात बैलजोड्या येतात मित्रांनो. तर आजचे बाजारभाव काय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आपले शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, तसाही बाजार 8 वाजल्यापासून भरतो तर 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो. 12-1 वाजल्यानंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर चला बघूया, करूया व्हिडिओला सुरुवात. ठीक आहे, 5 आहेत का आपले?
हां, व्हिडिओ करता.
पलीकड्याची काय सांगितले जोडीची?
त्याची 1.35.
दाताला आलेली कधी कामाला यायला सांगले.
हां. हो.
याची काय सांगितली?
त्याची 1.40.
1.40. हे कसे दाताला यायला?
4-6.
4 दात 6. कोणता 4 आहे?
ते पलीकडं 4 अलीकडं
वरला कडला 4 आहे, खाल्ला कडला 6 आहे. ह्याची काय सांगितली सिंगलची?
त्याची 65.
65. दाताला कसं आहे?
6.
6 आहे. हे 5 आहेत का आपले?
हां, यायची सांगा ना.
तुम्ही कुठले आहेत मामा?
जवळा.
रुमणा जवळ का?
गुळकन जवळा.
गुळकन जवळ. काय आपला नाव नंबर काय?
नाव नंबर सांगा.
नाव नंबर, नाव नंबर तुमचा, मोबाईल
लाईव्ह चालू आहे.
नाव नाव सांगा.
नंबर, मोबाईल नंबर
मुंजाची पोळ.
99 21 0 10 9.
99 21 0 10 9 22.
हां.
काय सांगायला ढवळ्याची?
1.10.
दाताला झालेली का?
हो.
कामाला चांगली, मारत गिरत नाही.
कामाला चालू आहे. नाही मारत नाही.
याची काय सांगायली सिंगलची?
45.
45. दाताला आलाय का हे?
आलं.
ही जोडी का? हे सिंगलच आहे.
सिंगल आहे.
याची काय म्हणाले?
45.
45. दाताला कसं आहे?
आता
दाताला आलाय का?
ये.
जोडीची काय म्हणाले?
जोडीचे 90.
90. दाताला कशी रे?
आलेत ते.
ते बी आले, पूर्ण दाताला आलेले काय?
हो.
आपला नंबर काय? Mobile number
mobile number पाठ नाही.
पाठ नाही का? ती आणि ती एकच गावची का तुमची? एकच आहे का दाव?
या एकाच गावचे.
बरं ठीक आहे.
1.
1.60 सांगायला. दाताला कशी ते? 4 आ 4 4 आहेत का? पलीकडे आपलेच आहेत का बा? या गोऱ्याची काय सांगायले? काय म्हणायला दाजी गोऱ्याची? होय,
गोरेचे 1.25 लाख.
1.25 लाख सांगा. दाताला कसे?
2-2.
दोन दोन. पलीकडेचे काय म्हणाले?
त्याची 1.40.
1.40. दाताला?
4-4.
चार चार. कामाला सगळे पक्के आहेत का?
हो, कामाला सगळे.
त्याच्या आपला नाव नंबर काय? तुमचा नंबर?
90 22 93.
90 22 93.
69 20.
69 20. ठीक. काय म्हणते लोहा बाजार?
त्याला घ्या ना.
कुठले सोयरू?
ते निळ्याचे.
वंदन पटला निळा का?
नाही नाही, इकडे लोहा तालुक्यात बनास निळा म्हणतात.
बरं बरं. कसे दाताला?
दाताला 7-7.
सहा आहेत का? काय सांगायला याची?
त्याचे 1.81.
1.81 सांगायले. कामाला ह्याला चांगली?
कामाला चांगले आहेत, उभा राहून करा, मारीत नाहीत, गरीब द्या.
मारत गिरत नाहीत? आपला नाव नंबर काय?
हनुमान काशीनाथ मोरे, निळा.
हां.
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
Mobile number?
93 700 72250.
हां. ठीक आहे, व्यवहारात आलं होईन कमी रे.
हो.
काय सांगेल वयचे?
याचे 21.
21. कसे दाताला?
हो, दाताला आली.
दाताला आलेले आहेत का? तर बघा मित्रांनो, काळा भांडा कलर आहे. 1,20,000 सांगेल. एक दोन दुरेचे असते, बघून घ्या. गरीब इथले?
गरीब आहेत, खात्रीवर द्यायसारखे.
खात्रीवर द्यायचे. कामाची गिमाची पक्की?
नंबर 1, उबाटी आणायची इळभर.
किती, एकच आहे का जोडा?
हो, एकच जोडा.
बघून घ्या मित्रांनो, पायाला एकदम चांगले इथं, कामाला गिमाला खात्रीचे आहेत. भाऊ, आपला नाव नंबर काय आहे?
नाव लक्ष्मण फड.
Mobile number?
90 67 63 24 24.
90 67 63 24 24. आपलं गाव कोणतं?
पांढरगाव.
पांढरगाव. ठीक आहे. काय सांगायला भाऊ याची
अरे उभा कर.
किंमत? काय सांगायला याची?
ह्याचे 1.60 सात.
1.60 सांगा. दाताला कसे आहेत? चार चार आहेत. तर बघा मित्रांनो, चार चार दाती इथं. किमतीला 1,60,000 सांगायलेत. व्यवहार आलं होईल कमी रमी. कामाची गिमाची खात्रीची आहेत. गाव कोणतं येतो आपलं? अकोलीचे आहेत का? आपला नाव नंबर काय? कुठली दावा नाही हो आपली?
मिरखेल मिरखेल.
मिरखेलची आहेत का? पूर्ण आपलीच आहे का दावणी?
हो.
तांबड्याची काय सांगेल? तांबड्या मांड्याची?
तांबड्या माड्याचे 45.
दाताला कशी? सहा आहेत.
सहा सहा दात.
हे बी सहा आहेत का?
हो.
याची काय म्हणाले?
याची 1.51.
याची?
त्याची 1.45.
दाताला सहा सात.
हो.
ते सिंगल सिंगल आहेत का?
ते सिंगल सिंगल.
दाताला दोन्ही कशी आहेत ते?
ते सहा सहा दात.
सहा सहा. अलीकडेची काय म्हणाले?
85.
आणि पलीकडेची?
त्याचे बी 85.
85. पलीकडं सिंगल एक तांबडा?
त्याचे 81.
81. दाताला ते बी सहा.
कडदात, हो.
कडदाता. मिरखेलचे आहेत का आपण?
मिरखेल.
आपला नाव नंबर काय?
सुनील देशमुख.
हां.
सुनील देशमुख.
Mobile number?
9765519876.
ठीक.
हां भाई.
पिपळ्याची.
बरं, काय सांगायला याचे?
1.35.
दाताला कसे आहेत?
6 6.
सहा सहा आहेत का? बरं बरं. तुमचे आहेत का?
हो.
बरं, ते कोणाचे गाववाल्याचे?
हा, गाववाली.
कामाला गिमाला चांगले?
चक उभाठ्या लावून घ्यायचे सोय.
बरं, आपला नाव नंबर काय?
90 49 23 23 54.
90 49 23 23 54. ठीक आहे. सांगेल हो काळ्याचे.
काळायची 31.
दाताला कसे आहेत?
दाताला आता नेमकी आलेली आहे.
नेमके आलेत का? हे बी आपलेच आहेत का?
हो.
हे सिंगल सिंगल आहे का?
सिंगल सिंगल आहे.
पलीकडल्याचे काय सांगायले?
पलीकड्याचे 55.
55. दाताला कसा आहे तो?
दाताला 4 दात.
चार दात. अलीकडला?
अलीकडला 6 दात.
सहा दात आहे. याचे काय म्हणाले?
त्याचे 60,000.
60,000. कामाला सगळे चांगले आहेत का?
हो, कामाला सगळे चांगले.
खात्रीचे?
खात्रीचे बैल.
आपलं गाव कोणतं आहे ते?
<clears throat> Deshmukh धानारा.
आपलं नाव नंबर काय?
<clears throat> नाव शेख महबूब.
Mobile number?
7507 65 64 94.
हां हां. दर बाजारी राहतो.
हो, दरबाजार.
कुठले आहेत बाय? कितले दिले बाय? एक. दाताला कसे होते?
काय सांगायला राहायचा?
चार दात, सहा दात. तर मित्रांनो, चार दात सहा दात होते. 1,15,000ला विकले मित्रांनो, बघू शकता. चांगले व ढवळ्यामध्ये होते, बघून घ्या. एकदम एक शिक्का एक रंगी एक शिंग एका मापाचे मोठ्या मापाचे होते मित्रांनो. चार दात सहा दात होते. 1,15,000ला विकले मित्रांनो. भारी कसं काही नाही.
बैलच लागली ठेप्याला.
हे जे काय कसे दाताले?
4-4.
काय सांगायले याचे?
त्याचे 41.
41 सांगायले. कामाला चांगले का?
हा.
चांगले आहेत कामाला?
हो.
उभा राहून चालले.
हो.
हे कसे दादा?
2-2.
दोन दोन. याचे काय म्हणाले?
त्याची 41.
41. पलीकडे बसलेले
त्याची 1.10.
ते कसे दाते?
2-2.
दोन दोन आहेत का? त्याचे आपलं गाव कोणतं आहे?
सातगिरवाडी.
सातगिरवाडीचे आहेत का? आपला नंबर, मोबाईल नंबर?
9356 16 94 35.
9356 16 94 35. ठीक.